नाही. हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चेमध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 श्लोक क्रमांक 35 समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकामध्ये आपल्याला ब्रह्माजी स्वतःच विनम्रता कशी स्पष्ट करतायत त्या श्लोकातून आणि केवळ भक्तीद्वारेच आपण भगवंतांना जाणू शकतो हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतात ते आपण बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिः भवति नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक 35. सह अहं समाम्नायमय तपमयः.
स अहं समाम्नायमयः तपः मयः.
प्रजापतीनाम् अभिवन्दितः पतिः.
प्रजापतीनाम् अभिवन्दितः पतिः.
आस्थाय योगं निपुणं समाहितः.
आस्थाय योगं निपुणं समाहितः.
अहं न अद्य गच्छं यत् आत्मसंभवः.
तं न अद्य गच्छम् अयत आत्मसंभवः.
सह अहं समाम्नायमयः तपमयः प्रजापतीनाम् अभिवन्दितः पतिः आस्थाय योगं निपुणं समाहितः तं न अद्य गच्छं यत् आत्मसंभवः. भाषांतर. मी वैदिक ज्ञानाच्या गुरुशिष्य परंपरेमध्ये परिपूर्ण असा सर्वश्रेष्ठ ब्रह्मदेव म्हणून प्रसिद्ध असलो तरी मी सर्व प्रकारच्या तपस्यांचे आचरण केले असले आणि योगाभ्यास व आत्मसाक्षात्कारामध्ये मी जरी अत्यंत कुशल असलो आणि सर्व जीवांचे पूर्वज मला अशा प्रकारे जाणून वंदन करीत असले तरी मी त्या भगवंतांना, मूळ परमेश्वराला जाणू शकत नाही. ते भगवंत माझ्या जन्माचेही मूळ स्थान आहेत.
ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच. श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं. श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आपण जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रा माया आणि सुदर्शन भगवान यांना दंडवत प्रणाम करून आपण आपला आजच्या श्लोकामध्ये काय सांगितले ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये ब्रह्माजी नारदांना सांगतात आहे की जरी मी सर्वश्रेष्ठ ब्रह्मा म्हणून प्रसिद्ध असलो तरी काय या वैदिक ज्ञानात अत्यंत परिमित असलो, म्हणजे पारंगत असलो, जरी मी अपरिमित तपस्या केलेली असली, आत्मसाक्षात्कार मला प्राप्त झालेला असला भगवंताचा, त्यांच्याकडे जी योग शक्ती आहेत आणि सर्व प्रजापती त्यांचे त्यांचे जरी पूजन करतात ते, तरी सुद्धा मी भगवंतांना जाणण्यास असमर्थ आहे. जर ब्रह्माच भगवंतांना जाणू शकत नाही तर आपण कसं जाणू शकणार? ते आपली नम्रता याच्यातून व्यक्त करतात आहे. त्यामुळे प्रत्येकाने यातून शिकलं पाहिजे की आपण किती नम्र असायला हवं. भलेही आपल्याला किती ज्ञान असो, आपण नेहमी काय म्हणा, काही नाही, माझ्याकडे काहीच ज्ञान नाही, तुम्ही मला सांगा बरं कसं भगवंताची सेवा करायची, मी तर काहीच सेवा करू शकत नाही, माझी इतकी पात्रता नाही की मी सेवा करू शकेल, प्लीज मला मार्गदर्शन करा. जेव्हा आपण अशा नम्रतेने प्रार्थना करू ना, तेव्हा आपल्याला गुरुरूपात ज्या सिनियर म्हणजे श्रेष्ठ आपल्यापेक्षा जे वरच्या दर्जाचे भक्त आहेत ते आपल्याला त्याविषयी मार्गदर्शन करतील. आणि मग जेव्हा आपण त्यांच्या मार्गदर्शनाने चालू, गुरूंच्या मार्गदर्शनाने चालू, तेव्हा आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकू. ते कसं होतं आणि भगवंताने ब्रह्मदेवाच्या हृदयात कसं सगळं ज्ञान प्रकाशित केलं ते सगळं आपल्याला या श्लोकातून समजून घेता येईल. त्यासाठी प्रभूजी आपल्याला अगदी सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. चैतन्य महाप्रभू शिक्षाष्टकम मध्ये म्हणतात, तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरी. आणि थोडक्यात तसंच काहीतरी विनम्रपणे स्वीकृती ब्रह्माजी करतायत परम सत्याची. या ब्रह्मांडातील सर्वात श्रेष्ठ जीव ब्रह्माजी मान्य करतात की आपल्या कठोर तपश्चर्या, योग साधना, वेद ज्ञान, आत्मसाक्षात्कार, मान सन्मान असूनही ते भगवानास पूर्णपणे जाणू शकले नाही. यावरून सिद्ध होतं की केवळ भौतिक पात्रतेने परमेश्वर जाणता येत नाही. तर मग प्रश्न पडतो की भगवंतांना कसं समजवावं? तर त्याचं उत्तरही या श्लोकामध्ये मिळतं. सेवाभाव भगवान जाणण्याचा एकमेव मार्ग आहे. ब्रह्माजींना भगवानाबद्दल थोडेफार ज्ञान झाले तेव्हा ते आपल्या हृदयातील उत्कंठेने, हृत औत्कंठ्यवता, त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करीत होते. हेच भक्तिभाव. हृद औत्कंठ्यवता, हृद म्हणजे हृदय, औत्कंठ्य म्हणजे उत्सुकता आणि वतः म्हणजे ज्याने युक्त झालेला आहे असं. म्हणजे तीव्र सेवा भावना हा परमेश्वर जाणण्याचा एकमेव मार्ग आहे. आत्मसाक्षात्कार मनुष्याला भक्ती मार्गाकडे नेऊ शकतो, पण भक्ती नसल्यास परिपूर्णता मिळत नाही. केवळ सेवा भावनेतूनच हळूहळू भगवानाला ओळखता येत. कन्फ्यूज केलं हो तुम्ही भक्ती मार्ग आणि सेवा म्हणजे भक्ती म्हणजे काय आणि सेवा म्हणजे काय? तर अन्याभिलाषिता शून्यम, की ज्याच्यामध्ये कुठल्याही अन्य प्रकारची अभिलाषा नाही, केवळ आणि केवळ भगवंतांची संतुष्टी करायची इच्छा असेल त्याला म्हणतात भक्ती.
आणि सेवा म्हणजे जे काही करायचंय ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी करायचंय. ब्रह्माजी सर्वोच्च वेदांती असूनही सीमित राहिले. पहिले जीव भगवंतांच्या नाभी कमळातून उत्पन्न झाले, म्हणजे भगवंतांशी डायरेक्ट संबंध त्यांचा. थेट भगवानांनी त्यांना वेद ज्ञान दिले. तेने ब्रह्म हृदय आदि कवय. त्यांच्यापेक्षा मोठा वेदांती कोणी असूच शकत नाही, तरी ते भगवानाला पूर्ण जाणू शकले नाही. मग तथाकथित वेदांती भक्तिरहित राहून भगवान जाणल्याचा दावा करतात, त्याची काय स्थिती? तर वेदांत सर्व काही नाही, भक्ती सर्व काही नाही, सेवा ही महत्वाची आहे. वेदांत प्लस भक्ती अर्थात भक्ती वेदांत. ब्रह्माजी वेदांतांचे सर्वात मोठे ज्ञाता आहेत. ते स्वतः मान्य करतात की ते भगवानाच्या महिमेला समजू शकले नाही. तर फक्त वेदांताचा अभ्यास पुरेसा नाही, वेदांताचे खरे सार फक्त भक्ती जोडल्यावरच समजते. वेदांतांचा अर्थ आहे आत्मसाक्षात्कार. भक्ती म्हणजे भगवानाच्या व्यक्तिमत्वाचे आंशिक साक्षात्कार. परमेश्वर पूर्णपणे कोणालाही जाणता येत नाही, परंतु शरणागती आणि भक्तिभावाने काही अंशी त्यांना जाणता येते, अन्य कोणत्याही मार्गाने नाही. उद्या हिंदी भागवतम मध्ये 7वा अध्याय चालू आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला माताजी समजवणारच आहेत की कसं दामोदर लीलेमध्ये दोन बोट नेहमी तिची दोरी होती ती लहान कशी व्हायची. तर शरणागती आणि प्रार्थना महत्वाची आहे. ब्रह्मसंहितेत म्हणतात वेदेषु दुर्लभम. फक्त वेदांच्या अभ्यासाने परमेश्वराचे व्यक्तिमत्व कळणे कठीण आहे, पण आत्म अदुर्लभम आत्मभक्तहु, आपल्या भक्ताला सहज उपलब्ध आहेत कृष्ण. कठोपनिषद मध्ये देखील पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील 23व्या श्लोकात याच गोष्टीचं समर्थन झालंय. नायमात्मा प्रवचनेन लभ्यः न मेधया न बहुना श्रुतेन. म्हणजे आत्मा भगवान प्रवचनाने, बुद्धीने किंवा फार ऐकून मिळत नाही. किंवा ज्यांच्यावर भगवान प्रसन्न होतात त्यालाच ते स्वतः प्रकट होत. तर भक्ती वेदांताची आवश्यकता आहे. श्री व्यासदेव फक्त वेदांत सूत्र लिहून समाधानी झाले नाहीत. नारद मुनींच्या आदेशाने त्यांनी श्रीमद भागवतमची रचना केली, ज्यातून वेदांताचा खरा अर्थ स्पष्ट होतो. आणि म्हणूनच श्रीमद भागवतम हे परम सत्य जाणण्याचे निष्कलंक साधन आहे, अमल पुराण आहे.
खरं पाहायला गेलं तर कृष्ण सर्वज्ञ आहेत, परंतु तरीही ते अप्राप्य आहेत. प्रत्येक जीवाला जाणतात, कारण ते परमात्मा म्हणून प्रत्येकाच्या हृदयात आहे. तरी परमात्मा व सर्वोच्च पुरुषोत्तम म्हणून उपस्थित असूनही अल्पबुद्धी लोक निर्गुण ब्रह्माचे जाणकार त्यांना सर्वोच्च व्यक्ती म्हणून जाणू शकत नाही. आपल्या अंतर्गत शक्तीने भगवंत अविश्वासी लोकांपासून स्वतःला लपवतात. आता भगवद्गीतेमध्ये याचं समर्थन केलंय बघा. आपण जर 10व्या अध्यायाचा परत एकदा वाचन केलं तर 10व्या अध्यायातील दुसऱ्या श्लोकामध्येच भगवंत काय म्हणतायत, 8वा, न मे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयः अमादिः देवानां महर्षीणां च सर्वशः.
8, 8, 9, 10.
इथे कृष्ण स्वतः सांगतात की बाबा अरे मी कुठल्याही देवता व महर्षी माझा उगम जाणत नाहीत, कारण मीच त्यांचा स्रोत आहे. एकदा सनी बनी त्यांच्या ऑफिसमध्ये गेले होते, तर अचानक चर्चा करायला लागले. सनीने बनीला विचारलं, अरे बनी, मी आज किती वाजता आलो तुला आठवतंय का? तर लगेच बनीने उत्तर दिलं, हो तू इतक्या वाजता आला, माझ्या नंतर आला होतास, मी तुला पाहिलंय. मग सनीने विचारलं, अरे तू एक्स किती वाजता आला? तर बनीने त्याचं सुद्धा उत्तर दिलं, अरे वा, तुला तर सगळं काही माहित असतं, बरं सांग सिक्युरिटी किती वाजता आला? आता मात्र बनी एकदम चूप, कारण की काय बोलावं हे त्याला कळेच ना, कारण की सिक्युरिटी त्याच्या आधी आला होता म्हणून त्याला ते कधी आला ते माहित नव्हतं. तसंच भगवंत इथे म्हणतात की मीच या देवता आणि महर्षींचा उगम आहे, त्यांचा स्रोत आहे, त्यामुळे त्यांना माझा उगम कसा झाला हे जाणता येत नाही. परंतु थोड्याच वेळात बनी येऊन सांगितलं की सिक्युरिटी इतक्या वाजता आला. एकदम सनी अवांछित, अरे याला कसं कळालं, याच्याकडे काहीतरी जादू आहे. तर त्याने विचारलं, अरे तुला कसं कळालं? तर बनी म्हणतो, मी सिक्युरिटीला जाऊन विचारलं की बाबा रे तू किती वाजता आला, आणि त्याने मला सांगितलं. म्हणजे जो आधी आलाय त्याने जर सांगितलं तर जो नंतर आलाय त्याला देखील कळू शकतं की तो नंतर येणारा किती वाजता आला.
तसंच कृष्णाची मर्जी जर झाली, कृष्णाची कृपा झाली, तर कृष्ण सांगू शकतो तो कोण आहे, त्याचा स्रोत काय आहे. आणि तेच बहुधा इथे आपल्याला आजच्या श्लोकामधनं ब्रह्माजी समजावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि विनम्र स्वीकृती देत आहेत की बाबा रे, मी जरी सर्वात पहिला असलो ना तरी सुद्धा मला भगवानांविषयी काहीच कळालं नाही आणि ते कळावं म्हणूनच मी त्यांचा ध्यान करत आहे. नारदजींचा प्रश्न होता पहा, त्या प्रश्नाच्या उत्तराखातर नारदजींना ब्रह्माजी आता उत्तर देत आहेत. तर बरं एवढंच नाही हा, इव्हन 10व्या अध्यायातील 10व्या श्लोकात सुद्धा कृष्ण काय म्हणताय पहा, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम उपयान्ति ते. म्हणजे काय, तर जे प्रेमपूर्वक माझी सेवा करतात त्यांना मी अशी बुद्धी देतो की ते माझ्याकडे येतात. 15व्या अध्यायातील 19व्या अध्यायात देखील कृष्ण म्हणतात, यो मामेव सम्मूढ जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति साम सर्वभावेन भारत. जो मला सर्वोच्च पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होतो आणि माझ्या पूर्ण भक्तीत रत होतो. आणि जेव्हा 18व्या अध्यायात संपूर्ण जे काही सांगितलंय त्याचा सारांश भगवंत करतात, त्या 54 आणि 55व्या श्लोकात भगवंत म्हणतात, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम भक्त्या मामभिजानाति यावन पश्चामि च अस्मि तत्त्वतः ततः माम तत्त्वतः ज्ञात्वा विशते तदनंतरम. म्हणजे काय, तर भक्ती भक्तीद्वारेच मला तत्वतः जाणता येते. आत्मसाक्षात्कार भक्ती करण्यास पात्र बनवतो, पण भक्तीशिवाय मनुष्य अपूर्ण राहतो. केवळ भक्तीद्वारेच भगवानाचे व्यक्तित्व हळूहळू जाणता येते. विश्ते शब्दाचा खूप महत्वपूर्ण अर्थ आहे पहा. इथे जेव्हा या श्लोकामध्ये विश्ते शब्द येतो म्हणजे काय, तर भक्त भगवानाच्या सहवासात प्रवेश करतो, त्यांची सेवा करतो. त्याचा अर्थ व्यक्तिमत्व लोप पावणे किंवा विलीन होणे असा नाही. खरी मुक्ती म्हणजे भगवानाच्या राज्यात प्रवेश करून त्यांची सेवा करणे.
आणि भगवंत तर सर्व काही जाणतात. भगवंत सर्व ज्ञत्व आहे असं म्हटलं जातं. आणि भगवंत स्वतः याचा स्वीकार करतात जेव्हा ते सांगतात 26व्या श्लोकामध्ये, 7व्या अध्यायात, वेद अहम समतीतानि वर्तमानी च अर्जुन भविष्याणी च भूतानि मामतु वेद न कश्चन. म्हणजे काय, तर मी भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य जाणतो, पण मला कोणी जाणत नाही. यावरून सिद्ध होतं की केवळ कृष्ण सर्वज्ञ आहेत आणि ब्रह्मा सुद्धा त्यांना भक्तिभावाने शरण गेल्याशिवाय जाणू शकत नाही. आणि म्हणून प्रभुपादजी आपल्याला व्यवहारिक उपदेश देतात. प्रभुपादांनी दाखवून दिलंय की संस्कृताचा खोल अभ्यास किंवा केवळ तर्क याने भगवान कळत नाहीत. प्रत्यक्ष मार्ग म्हणजे काय, तर हरिनाम जपा. भगवंत जे आहे ते समजण्यासाठी भागवत जो ग्रंथ अवतार आहे त्या भागवताच्या वर्गात या, प्रसाद घ्या, सेवेत गुंतून जा. सेवाभावाची श्रेष्ठता आहे. असं नाही की माझ्याकडे भक्तिशास्त्री पदवी आहे त्यामुळे मी सेवा करू शकत नाही. नाही, ही मानसिकता चुकीची आहे. खरी भक्ती म्हणजे सेवा, पदवी नाही. भक्ती महत्वपूर्ण आहे. भगवानाच्या सेवेत सातत्याने गुंतून राहणे ही खरी भक्ती आहे. भक्ती म्हणजे केवळ मुक्तीची इच्छा नव्हे, तर सेवेत तल्लीन होणं. खरे भक्त फक्त सेवेतच समाधानी असतात. केवळ भक्तीद्वारेच भगवानाशी वैयक्तिक नातं प्रस्थापित होते. तर निष्कर्ष काय, ते आपण ह्या श्लोकामधनं शिकतो की कितीही महान कोणीही असला तरी भक्ती नसल्यास तो भगवानाला जाणू शकत नाही. ब्रह्माजी सुद्धा फक्त सेवा भावनेनेच कृष्णाला जाणू शकले, भौतिक गुणवंतेने नाही. भगवान जाणण्यासाठी शरणागती व भक्ती अनिवार्य आहे. श्रीमद भागवतम हे सर्वोच्च साधन आहे भगवान जाणण्याचे. भक्तीशिवाय वेदांत व इतर कोणतीही साधना परमेश्वराचा अनुभव देऊ शकत नाही. केवळ निस्वार्थ सेवा, शरणागती व भक्तिभाव हाच भगवंतांना जाणण्याचा आणि प्राप्त करण्याचा उपाय आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.